समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वाकळवाडी आणि गोपूज गावाच्या शिवेवर डोंगर पायथ्याला वसलेले पुरातन महादेव मंदिर आहे. खूप वर्षांपूर्वी हिमालयातून एक साधू महाराज भ्रमंती करत वाकळवाडी गावात आले होते. त्यांनी गावापासून काही अंतरावर निसर्गरम्य ठिकाणी महादेव मंदिराची स्थापना केली. अनेक तपे यथासांग पूजा अर्चा ते करत होते. त्यानंतर काही काळानं ते पुन्हा हिमालयात जातात. त्या ठिकाणी दुसरे एक महाराज येतात. त्यांनीही देवस्थानची 2-4 वर्ष सेवा केली. काही कारणानं तेही निघून गेल्यानंतर आता या मंदिराची अत्यंत दुरावस्था झाली आहे. काही समाजकंटकांनी महादेवाची पिंड गायब केली. मंदिरातील नंदी महाराज आज सुद्धा छिन्न विच्छिन्न अवस्थेत मंदिराची साक्ष देत उभे आहेत. पाठीमागे भवानी मातेचं मंदिराची जीर्ण अवस्था झाली आहे. बाजूला दत्त दिगंबर, खंडोबा, श्री हनुमान आणि गणपती बाप्पाचं मंदिर उभं आहे. मंदिर कसलं चार भिंतीचं आहे. काही कंटकांनी मंदिरावर काही ठेवलंच नाही. मंदिराच्या आजूबाजूलाच नव्हे तर मंदिरावर सुद्धा झाडे झुडपे वाढू लागली आहेत. या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी धार्मिक वृत्तीच्या लोकांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन सामाजिक कार्यकर्ते संभाजी ढोणे तसेच वाकळवाडीचे सेवानिवृत्त पोलीस पाटील बाळासाहेब डोईफोडे पाटील आणि इतर लोकांनी केलं आहे.
मित्रांनो, हे आहे वाकेश्वरमधील प्राचीन महादेव मंदिर. तर इथं आपण पाहू शकता पिंपळाची झाड आहेत खूप छान अशी दोन, पाठीमागे उंबराचं आहे, इकडं वडाचं आहे. अगदी गरद अशा झाडीमध्ये वसलेलं हे मंदिर आहे. इथं आपण पाहू शकता वडाचं झाड आहे, इथंच उंबराचं झाड आहे, पलीकडे पारिजातकाचं झाड आहे. एकदम छान असे हिरवळ इथं तुम्ही पाहू शकता. बघा, खूप झाडझुडपं होती. मी झाडझुडपं बऱ्यापैकी काढून अजून खूप राहिलेली आहे, बऱ्यापैकी स्वच्छता केलेली आहे. तर इथं पाहू शकता हे जे मंदिर आहे, हे मंदिर जे आहे ते महादेवाचं आहे. इथं आपले नंदी महाराज आहेत, अगदी छिन्न विच्छिन्न अवस्थेमध्ये आपण पाहू शकता काय मंदिराची अवस्था झालेली बघा. त्यानंतर आपण पुढे येतोय, हे आहे महादेव मंदिर. इथं पूर्वी पिंड होती, आता ती पिंडच काही समाजकंटकांनी उत्खनन करून नेलेली आहे. तर हे पाहू शकता, हे आहे महादेवाचं मंदिर.
हे आहे महादेवाचं मंदिर. पाठीमागच आहे अंबिका मातेचं मंदिर. पाठीमागच आहे अंबिका मातेचं मंदिर. खूप छान असं हे अंबिका मातेचं मंदिरसुद्धा नंतर बांधलं गेलेलं आहे. ते पाहू शकता तुम्ही. समोरच गणेशजी आहे आणि आतमध्ये आहे माता अंबाबाई, तुळजाभवानी, आदिशक्ती. किती नावं घ्यावी तेवढी कमीच आहे. खूप सुंदर आणि विलोभनीय असं स्वरूप आहे मातेचं. त्यानंतर <clears throat> आपण पाहूया या बाजूला काय आहे ते. या बाजूला आल्यानंतर इथं होमकुंड आहे, तर समोरच कासव आहे आणि हे एक मंदिर आहे. या मंदिराची इथं पवनपुत्रांचं चित्र आहे, पलीकडे दत्त दिगंबरांचं चित्र आहे, वरच उंबराचं झाडसुद्धा आहे. आपण इथं पाहूया तर हे बाजूलाच हनुमंताचं, गणेशरायाचं, दत्त दिगंबराचं आणि ज्योतिर खंडोबाचं मंदिर आहे. वर उंबराचं झाड पण आहे, पाहू शकता. तर हे बघा, हे आहेत बजरंग बली की जय, श्रीराम जय राम जय जय राम. हे आहेत आपले गणपती बाप्पा. गणपती बाप्पा की, गणपती बाप्पा मोरया. त्यानंतर पण बाजूलाच पाहतोय तर इथं आहे दत्त दिगंबराचं मंदिर. त्यानंतर इथं बाजूला पण पाहू शकता खंडोबारायाचं मंदिर आहे. तर असे खूप सुंदर असं मंदिर आज छिन्न विच्छिन्न अवस्थेत होऊन पडलेलं आहे. <clears throat> बऱ्यापैकी आपण जर याच मला पाठीमागून दाखवतो, इथून मी बऱ्यापैकी स्वच्छ केलेलं आहे. पहा, हे आपण कालीमाता मंदिराच्या बाजूला आलो आहे. इथं बघा, इकडे सुद्धा खूप झाडी झुडपं होती, ती मी काढून जागोजागी हे कचरा सगळं सर्व हे केलेलं आहे. इकडे बघा, हे बघा पाठीमागं इकडं म्हणजे कोणीही गेले अनेक वर्ष कोणीही फिरकत नाही आहे, कोणीही. हे बघा मंदिराचे जसं आत्ता इकडून दिसतंय तसं अगोदर पडून होतं. हा बघा पाठीमागचा भाग आहे, हा सर्व पडून गेलेला आहे. हे गवत बघा किती वाढलेलं आहे.
इकडे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारची झाडे इथं वाढलेली आहे. हे पहा आपलं मंदिर, मंदिराचं गाभारा. तर इथं खाली उंबराच्या झाडाखाली सुद्धा दत्त दिगंबराची एक समाधी आहे. इथून मी आत्ता जाऊ शकत नाही तिथं. खूप विलोभनीय अशी समाधी आहे. ओके, thanks. जय श्रीराम, बजरंगबली की जय, गणपती बाप्पा मोरया, ओम नमः शिवाय.
बोला की.
हॅलो, मी वाकळवाडीचा बाळासाहेब ज्ञानदेव डोईफोडे, पोलीस पाटील, रिटायर पोलीस पाटील बोलतो की आमच्या हद्दीत वडूज कराड रोडला जे मंदिर आहे का नाही, ते गगनगिरी असे खालचे महाराज होते कोल्हापूरचे, त्यांनी ते मठ बांधलेला होता. तिथं मंदिराच्या तिथं लक्ष्मीचं मंदिर आहे, तुमच्या शिव मंदिर आहे, गणपती मंदिर, मारुती मंदिर असे मंदिर तिने बांधले व काही दिवस ते तिथे अस्तित्व होते होते. आणि नंतर परत तिथून खाली पंढरपूर साईडला कोणीकडे निघून गेले. ती परत नंतर तिथं काळे महाराज म्हणून आले, त्यांचा मुलगा आणि ते दोघं जण तिथे येऊन राहिले. ते बरेच दिवस, मला वाटतंय काहीतरी 2006 नंतर एक साल ते थांबले होते. ते 4-5 वर्ष तिथं होते. आता तिथं ते पण नाही, तिथून ते पण निघून गेले, बघा दोघं घेत निघून. आणि नंतर आता अस्तित्वात कोणच सेवेला कोणीच नाही. त्यात मग मग रोड वगैरे ते उडून त्याचा गेला का कोणी बघायला नेला तर काय कोणी मग सुद्धा तिथं सेवेला कोणी नाही किंवा काय नाही. तर सर्वांनी आपण त्याची सेवा म्हणजे जर एक केली तर चांगलं होईल. असं म्हणजे आपली एक वय भावना आहे. पोलीस पाटील आमच्या वाकळवाडी हातीतच ते मंदिर आहे. आम्ही पूर्वी जातो त्यांच्याकडे, भरपूर म्हणजे माणसं जात होते आमच्या तिकडे. दिवस ते चांगलं आहे.
नमस्ते, माझं नाव संभाजी ढोणे. मी मायणीचा रहिवासी असून सध्या वडूजमध्ये राहत आहे. मी एक दिवस असंच कराडला गेलो होतो. कराडचं काम उरकून मी माघारी येत असताना जिथं वाकळवाडीची हद्द संपते तर तिथं मला एक मंदिरासारखं काहीतरी दिसलं. म्हणून मी गाडी वळून पुन्हा तिथं जाऊन पाहिलं तर ते मंदिरसारखं नाही, मंदिरच होतं ते. बाजूला पिंपळाचे झाड आहे, वडाचं झाड आहे, लिंबाचे झाड आहे, बेलाचे झाडं आहे. तर तिथं आत मी जाऊन पाहिलं असता तिथं आतमध्ये एक महादेवाचं जागृत मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या पुढं नंदी महाराज आहे, त्याच्या पाठीमागं महादेव मंदिर आहे आणि त्याच्या पाठीमागं एक अंबिका मातेचं मंदिर आहे, तेही जीर्णावस्थेत आहे. आणि बाजूला दोन घरासारखी मंदिर आहे. एकामध्ये हनुमान आणि गणपती आहेत.
आणि दुसऱ्या मंदिरामध्ये श्री दत्त दिगंबर आणि खंडोबाची मूर्ती आहे. तर दोन्हीच्याही वर म्हणजे असं जे पत्रा वगैरे होतं ते काहीच नाही आहे. आणि अगदी अक्षरशः त्या देवळामध्ये पाठीमागून गवत उगवलेलं आहे, पाठीमागून गवत उगवलेलं आणि ते गवत एवढं उंच होतं की अगदी ज्या मूर्तींच्या चेहरे नाही त्याच्यापेक्षाही वरती गेलेलं होतं. तर ही अवस्था तिथं झालेली होती. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिथं शिवमंदिर आहे तर त्या शिवमंदिरातील शिवलिंगच काही अज्ञात समाजकंटकांनी उत्खनन करून नेलेलं आहे. आणि त्याच्या समोरच नंदी महाराजांचं मंदिर आहे. तर नंदी महाराजांची मूर्तीसुद्धा उखडलेली आहे, पण ती आहे तिथंच आहे. तर हे सगळं पाहून मन एकदम भारावून गेलं. आज माणसं नवनवीन मंदिर उभं करण्याचा तर प्रयत्नच करत नाही, पण जुनी जी आहेत त्याला सुद्धा कोणी जपत नाही, पाहत नाही. ह्या गोष्टीची खूपच मोठी खंत वाटली. आणि मी स्वतः तिथं बरेच काही झाडं वगैरे झुडपं वाढलेली होती, बऱ्यापैकी झाडं झुडपं काढली, गवत काढलं आजूबाजूचं आणि यथासांग विधीने पूजाही केली. मला ह्या सर्व गोष्टींच्या पेक्षा सगळ्यात मोठी जी खंत वाटली तर आज हे जे मंदिर आहे हे एक थोडक्यात खंडरासारखं झालेलं आहे, जिथं कुणी येत नाही, जात नाही. अगदी किमान गावातल्या कोणीतरी एखाद्यानं तिथे जाऊन त्याची पूजा अर्चना करायला हवी होती, पाणी घालायला हवं होतं, पण तसं काही न करता हे जी देवालय आहेत अक्षरशः खंडरासारखी बनवून ठेवलेली आहे. आणि सगळ्यात किळसवाणा प्रकार म्हणजे मंदिराच्या अवतीभोवती सर्वत्र दारूंच्या बाटल्यांचा पसारा पडलेला आहे. मंदिराच्या अगदी मंदिरामध्ये सुद्धा ज्या काचेच्या बाटल्या आहेत, ओके, त्या फोडून त्याच्या काचांचा वगैरे थर लागलेला. तर अशा प्रकारे एक नामशेष होण्याच्या मार्गावर असलेलं हे खूप अतिप्राचीन शिवमंदिर आहे आणि ह्याचा उद्धार व्हावा अशी माझी मनापासून इच्छा आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि गणेश घारगे, वाकळवाडी, गोपूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.